मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आपल्याला आज कारल्यापासून एक रेसिपी बनवायची आहे, एकदम सोपी आणि कमी साहित्यामधून. पहा मग कशी आपण बनवतो ती. आणि ही कारली आहेत, छोटी छोटी कारली आहेत, पण ती आपल्याला कापून घ्यायची आहेत आणि मग बघ दाखवायचे आहे. बघा, त्याच्यासाठी लागणार आहे पाच सहा कारली घेतलेली आहेत आणि लसूण एवढा पाच सहा पाकळ्या आणि मिरच्या आणि मीठ असं साहित्य लागणार आहे. बाकी काही जास्त लागणार नाही. आता मी कापून घेते, ते तुम्हाला दाखवते कापायला. पहा मैत्रिणींनो, ही कारली आहेत, मी आता ही कापून घेते अशी मधून. आणि याच्या बिया पण कोवळ्याच आहेत, एवढ्या काही जास्त कडक नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे असं पातळ पातळ कापून घ्यायचं आहे, अगदी पातळ कापायचं आहे. त्याच्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येणार आहे आपल्या भाजीला. आणि ती दोन दिवस टिकणारी भाजी आहे, जास्त म्हणजे पाणी तर आपल्याला घालायचंच नाही, त्यामुळे ती दोन दिवस तरी टिकणारी भाजी आहे. आणि जास्त काही साहित्य पण नाही लागणार आहे त्याच्यासाठी, म्हणून खूपच गुणकारी ही कारली. तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. कुठे जायचं असेल तुम्हाला ट्रेनमध्ये या फिरायला कुठे जायचं असेल तर तुम्ही ही अशी कारली करून घेऊन जाऊ शकता. आणि ती काही खराब पण लवकर होत नाही आहे, दोन दिवस तरी ती टिकून राहते ती भाजी, त्याच्यामुळे अशी आपल्याला करून घ्यायची आहे. पहा, मी आता एवढी काप काप कापून घेतलेली आहे, सगळी कापून घेते. मैत्रिणींनो, मी असं कारलं हे असं कापून घेतलेलं आहे, पातळ पातळ त्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि त्याचे जी कवळ्या बिया होत्या त्या ठेवलेल्या आहेत आणि ज्या निबार झालेल्या होत्या बिया त्या काढून टाकलेल्या आहे. ह्या मिरच्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत, जास्त बारीक करायच्या नाही आहेत. आणि लसूण मात्र आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तो पहा कसा घ्यायचा, तो एकदम बारीक बारीक चिरला पाहिजे असा एकदम. बघा, हे एवढा बारीक मस्त कापून घ्यायचा आहे. बघा, छान मग त्याची चव येणार त्या कारल्यामध्ये लसणाची आणि हिरवी मिरचीची. आणखी काही त्याला गरज लागत नाही आहे जास्त, फक्त लसूण आणि हिरवी मिरची हे टाकून आपण करणार आहे. असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. मैत्रिणींनो, एक पातेलं मी ठेवलेलं आहे, आपल्याला त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं टाकायचं आहे, दोन चमचे एवढंच टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही. ते शिजायला पाहिजे, खमंग व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे आपल्याला. जिरं टाकल्याने ना त्याचा त्याचा स्वाद खमंग येणार आहे.
जिरं टाकून घ्यायचं आहे. ते थोडं तडतडलं का, गरम झालं का मग आपल्याला लसूण घालायचं आहे. मैत्रिणींनो, आता जिरं थोडं लाल झालेलं आहे. आपण आता लसूण टाकून घेऊ. बघा किती मस्त बारीक कापलेला आहे लसूण, त्याच्यामध्ये मुळे स्वाद आपल्याला चांगला येणार आहे. थोडासा परतून घ्यायचा आहे लसूण आणि मिरचीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. मी मोठी मिरची याच्यासाठी टाकलेली आहे का कारल्यामध्ये ती आपल्याला पटकन दिसेल का मोठी मिरची आहे म्हणून, तिखट लागू नये म्हणून टाकली आहे मोठी चिरून. पहा चांगला हे झालेलं आहे, लसूण लाल झालेलं आहे. आता आपण कारली टाकून घेऊ. सगळी कारली टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त चांगलं खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणी, आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे थोडं शिजल्यानंतर, नाही तर आपलं मिठाने त्याला पाणी सुटेल ना, म्हणून मी मीठ नंतर टाकणार आहे. हे असं आता सगळं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे थोडा वेळ. पहा मैत्रिणींनो, आपली आता भाजी कुरकुरीत झालेली आहे. आता ह्या स्टेजवर मी थोडं मीठ टाकून घेत आहे आणि मीठ टाकून चांगलं हलवून मिक्स करते. पहा किती सुंदर होणार आहे भाजी, दिसायलाच एवढी खरपूस दिसते ही भाजी, तर खायला किती सुंदर लागणार आहे बघा तुम्ही. मीठ टाकून मी हलवून घेतलेली आहे. आता मी थोडं सुकं खोबरं टाकणार आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भाजीला चांगली चव येणार आहे. आणि सुकं खोबरं टाकल्यानंतर आणि सुकं याच्यासाठी टाकायचं आहे खोबरं का आपल्याला ही दोन तीन दिवस टिकणारी भाजी आहे म्हणून सुकं खोबरं टाकलेलं आहे. ओल्या खोबऱ्याने पाणी धरतं आणि त्याच्यामुळे दोन तीन दिवस टिकणार नाही भाजी, म्हणून मी ही सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. आणि खूपच छान लागणार आहे. बघा किती खरपूस झालेली आहे भाजी. पहा तुम्हाला अशी भाजी करून, आणि साधी सोपी पद्धत आहे, काही त्याच्यामध्ये जास्त साहित्य नाही, काय नाही, आणि मस्तच लागणार आहे. पहा तुम्हाला अशी करून आवडली तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय. झालेलं आहे. कारल्याची भाजी शरीरासाठी खूपच चांगली असते, डायबिटीजवाल्यांना वगैरे खाय खायला खूपच चांगली असते, त्याच्यामुळे डायबिटीज नियंत्रणामध्ये राहतं आणि खायला तर रुचकरच लागते ही भाजी. मस्त.